तालुक्यातील पंचाळे येथे आषाढी अमावस्येनिमित्त येथील आदिवासी समाज बांधवातील महिला पुरुष भाविकांनी एकत्रित येत परंपरेनुसार येथील काशाई देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून देवीची पूजा करत नैवेद्य दाखविण्यात आला व समस्त भाविक भक्तांना महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात आले. शुक्रवार दिनांक दहा ऑगस्ट रोजी तालुक्यातील पंचाळे येथे आषाढी अमावस्येनिमित्त परंपरेनुसार येथील आदिवासी समाज बांधवांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. येथील काशाई देवी मंदिरात भाविकांनी भजन कीर्तनासह दर्शनासाठी गर्दी केली होती. या दिवशी आदिवासी बांधवांच्या वतीने घराघरातून देवीस नैवेद्य दाखविण्याची प्रथा असून महिलांनी ही प्रथा मनोभावे जोपासली. आषाढ महिन्याच्या समाप्तीमुळे या धार्मिक सोहळ्याचे आयोजन होत असते. यावेळी येथील भाविकांना महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप देखील करण्यात येते. कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी येथील समस्त आदिवासी समाज बांधव प्रयत्न करतात. SCN News साठी उमेश मालपाणी.
बुंबा कुठे?